तर या सगळ्यांनी बघा देवाला नैवेद्य हे करायला दाखवायचं चाललं आहे आमचं. हे इकडं काढलं आहे गॅसला, हे बघा हे दुसऱ्या आमच्या घरच्या देवाला. इकडे गायसाठी नैवेद्य. हे बघा किती पदार्थ केलेत मी. हे वरण केलं आहे, माटाची भाजी, गाजरचा हलवा, गवारची भाजी, मी कोथिंबीरच्या वड्या, इकडे पापड आहेत पिशवीत बघू शकता, लोणचं आणि इकडे भात. तर या सगळ्यांनी जेवण करायला बघा. आवडल्यास तर नक्कीच लाईक कमेंट्स करा. इकडे देवाची पूजा मांडली आहे तर आता दाखवते बघा, हे दोघेजण बसले तिथे जेवायला, आहे की नाही, जेवण करायला बघा. आणि मी आता देवाला नैवेद्य दाखवते, नैवेद्य दाखवून घेते. या सगळ्यांनी.